Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूर पोलीस प्रशासनाला जाग, दुचाकी वाहन चालकांवर कडक कारवाई सुरू. देगलूर शहरात 18 वर्षांखालील मुलांकडून दुचाकी चालवण्याचे प्रकार वाढत असल्याने अखेर पोलीस प्रशासनाने लक्ष घातले आहे. चालकांकडे वाहन परवाना, लायसन्स, गाडीची कागदपत्रे याची पाहणी करत जोरदार मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेदरम्यान अनेक दुचाकीस्वारांना थांबवून चौकशी करण्यात येत आहे. विशेषतः 18 वर्षे वयाखालील युवक जे परवाना नसताना वाहन चालवत आहेत, अशा वाहनधारकांवर कडक कारवाई करण्यात येत आहे. अशा गाड्या तात्काळ जप्त केल्या जात असून पालकांनाही समज देण्यात येत आहे. देगलूर पोलीस ठाण्याचे अधिकारी मारुती मुडे म्हणाले की, शहरातील वाहतूक शिस्त राखण्यासाठी आणि अपघात टाळण्यासाठी ही मोहीम सुरू आहे. पालकांनी आपल्या अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये. या कारवाईमुळे शहरात शिस्तबद्धपणा निर्माण होण्यास मदत होईल, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे. मोहीम अजून काही दिवस सुरू राहणार असून नागरिकांनी नियमांचे पालन करावे, असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे.
मामा, चांगले थांबा, चांगले थांबा. इकडे जाय मला कुठे.